अभिनेता आणि कंत्राटदार डिनो मोरियाच्या घरी ईडीचे छापे. मिठी नदी स्वच्छता घोटाळ्याप्रकरणी कारवाई. मनसे ठाकरे गटाच्या युतीच्या प्रक्रियेला सुरुवात. दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नसते. ठाकरे बंधूंच्या युतीबाबत संजय राऊत यांचं मोठं वक्तव्य. लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा इतर विभागाचा निधी वळवला. सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटींचा निधी वळवला. मे महिन्याच्या हप्त्यासाठी निधी दिल्याची माहिती. सुधाकर बडगुजर यांना भाजपमध्ये घेण्यास वरिष्ठ अनुकूल, सूत्रांची माहिती. 2 ते 3 दिवसामध्ये पक्षप्रवेशाची तारीख निश्चित होणार. सीमा हिरेंची समजूत काढणार, चंद्रशेखर बावनकुळेंचं वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चिनाब पुलाचं उद्घाटन. 46,000 कोटींच्या योजनांचं देखील उद्घाटन. बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी मोठी कारवाई. आरसीबी आणि इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच्या अधिकाऱ्यांसह 4 जणांना अटक. चेंगराचेंगरीमध्ये 11 जणांचा झाला होता मृत्यू. सर्वसामान्यांना मोठा दिलासा. आरबीआयकडून 0.50% रेपो रेटमध्ये कपात. कर्जाच्या व्याजदरामध्ये कपात होणार. आज तारखेनुसार शिवराज्याभिषेक सोहळा. किल्ले रायगडावरती हजारो शिवभक्तांची गर्दी. किल्ले रायगडाला आकर्षक सजावट.